एक महत्वाची बातमी समोर येते अंजली दमानिया यांनी काल ट्विटरवरून एक व्हिडिओ पोस्ट करून कल्याणीनगर कार अपघात प्रकरणी पुणे पुणे पोलिसांवर गंभीर आरोप यामध्ये पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना अजित पवार यांचा फोन आला होता असे आरोप केले आहेत या संपूर्ण कार अपघात प्रकरणी चौकशीमध्ये दिरंगाई होत असल्याचे आरोप होत आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून अंजली दमानिया यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यावर शंका व्यक्त केली आहे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा त्यांना फोन आला होता का या संदर्भात त्यांनी आयुक्तांना या संदर्भात खुलासा करण्याचे आवाहन केलंय सध्या अंजली तमानिया यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये या प्रकरणी मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे आता यावर पुणे पोलीस आयुक्त काय बोलतात हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे चारच दिवसापूर्वी मी एक ट्वीट केलं होतं आणि त्या ट्वीटमध्ये मी माझ्या मनातल्या काही शंका उपस्थित केल्या होत्या की पुण्याच्या त्या भीषण अपघातात ज्याच्यात दोन अतिशय जवान अशा मुलांनी त्यांचे प्राण गमावले होते आणि ज्याच्यात आपण बघितलं की सगळी पोलीस यंत्रणा ही एका श्रीमंत कुटुंबासाठी काम करत त्या होती त्याच्या मागे कोण होतं असं माझ्या मनात शंका होती पण ती शंका होती म्हणून मी ते ट्विट डिलीट केलं होतं पण आज माझी ती शंका खरी ठरतीये की काय करण आताच मी काही जर्नलिस्टचे ट्वीट्स बघितले त्याच्यावरचे पूर्ण ती जी स्टोरी आहे ती की अजित पवारांनी पुण्याच्या सीपींना फोन केला आहे असं ते ट्विट आहे आणि हीच शंका माझ्याही मनात होती कारण पहिले चार दिवस अजित पवारांकडनं एक सिंगल ओळ आणि प्रत्येक गोष्टीत बोलणारे अजित पवार फार स्वतःला अगदी मी सकाळी उठून काम करणारे म्हणणारे अजित पवार पुण्याचे पालकमंत्री असताना एकही शब्दाने काही बोलले नाहीत आणि प्रत्येक वेळेस फक्त त्या टिंगरेंचंच नाव पुढे येत होतं याच्यावर ये पु टिंगरेसाठी काही मला नाही वाटत पुण्याचे सी पी असं काही करू शकतील पण हा जो सगळी सारवासारव चालली होती ती कोणामुळे चालली होती हा पहिला प्रश्न माझा सरळ सरळ विचारणा आहे सी पी पोलीस पुण्याच्या की त्यांनी तात्काल तात्काळ म्हणजे तात्काळ याच्यावर क्लॅरिफिकेशन द्यावं जर अजित पवारांनी त्यांना फोन केला होता की नाही हे सांगावं केला नसेल तर उत्तम पण केला असेल तर अजित पवारांचा ताबडतोब आज राजीनामा घेतलाच पाहिजे सीएमनी त्यांच्याकडनं राजीनाम्याची मागणी केली पाहिजे आणि फडणवीसांनी सुद्धा त्या अजित पवारांकडनं राजीनामा घेतला पाहिजे ही hey, दिस इज समथिंग दॅट आय डिमांड की सी पी पोलिसने ताबडतोब क्लॅरिफिकेशन याच्यावर दिलं पाहिजे